नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर शहर शिक्षकेतर सेवक संघटनेच्या हाफ पिच क्रिकेट स्पर्धेचा उत्साहात समारोप. उत्तम आरोग्यासाठी खेळ आणि योग महत्त्वाचा असून खेळामुळे समाजातील विविध विचारांचे लोक एकत्र येतात आणि तणावमुक्त जीवनशैलीला चालना मिळते, असे मत सहाय्यक संचालक शिक्षण विभाग सागर वाळवेकर यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर शहर शिक्षकेतर सेवक संघटनेच्या वतीनं आयोजित हाफ पिच क्रिकेट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. पंधरा व सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ester pattern high high school turf turf ground, Nagala park, Kolhapur येथे झालेल्या भव्य क्रिकेट स्पर्धेत अकरा संघांनी सहभाग घेतला व अठ्ठावीस रोमांचक सामने खेळवले गेले. प्रथम क्रमांक देशमुख फायटर्स, द्वितीय क्रमांक शिरोळ व इचलकरंजी शिक्षकेतर कर्मचारी संघ, तृतीय क्रमांक the national academy संघ कुरुंदवाड. बेस्ट बॉलर मनोज कतगर तर बेस्ट बॅट्समन राकेश चव्हाण या दोन्ही खेळाडूंना चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेचं उद्घाटन माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते करण्यात आलं, तर पारितोषिक वितरण सहाय्यक संचालक शिक्षण विभाग कोल्हापूर सागर वाळवेकर यांच्या हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष प्रशांत पवार होते. प्रमुख उपस्थितीत शिक्षक आमदार जयंत आसगावकर, कोजिमाशी पतसंस्थेचे संचालक लक्ष्मण उर्फ बाळ डेळेकर, दादासाहेब मगदूम हायस्कूलचे मुख्याध्यापक बसवराज वस्त्रद, इरफान अन्सारी, शिक्षक नेते दादासाहेब लाड, जिल्हा शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील, प्रताप जगताप, संतोष संकपाळ, राहुल चोपडे, संभाजी साळोखे, रणजित रणजित सदामते व सनी नलवडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे सचिव मनोहर जाधव यांनी केलं, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रणजित सदामते व योगेश शेट्टे यांनी केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.